हाय फ्रेंड्स, आता आम्ही पंढरपूरला काल पोचलेलो ना. आता सकाळी लवकरच दर्शन घेऊन ना, कालचं पण दर्शन झाला, लवकरच आता निघतोय आम्ही इकडनं ना. आता जेजुरीला जाणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघा आमचा, कसा आहे कसा नाही, कसं वाटला. इकडे बघा, अजून शॉपिंग चालूच आहे आमची, काय शॉपिंग संपतच नाही, कालपासून शॉपिंग चालू आहे. हाय फ्रेंड्स, आता आम्ही पंढरपूरमधून निघालो आणि आता जेजुरीला चाललोय. आता नाश्ता करायला थांबलोय. एकादशी या हॉटेलमध्ये थांबलोय. कुणी वडापाव मागता तर इथे वडापाव काही मिळत नाही, फक्त मिसळपाव मिळते ना. इकडे बघा. ए, तुला काय पाहिजे?
तुला काय पाहिजे रे?
तुम्ही काय ऑर्डर केलंय? काय ऑर्डर केलंय सांग लवकर, लवकर सांग काय ऑर्डर आहे. काय पाहिजे खाऊ? हा आलाय तिथून, त्याचा तोंड चालू आहे. आम्ही तर मिसल पाव सांगितलं, आता बघू कशी आहे मिसल पाव, कशी आहे मिसल पाव, खाऊन सांगतो कशी लागते मिसल पाव. चला नेक्स्ट व्हिडिओ आता आम्ही डायरेक्ट जेजुरीला पोचल्यावर करणार आहेत आणि पूर्ण व्हिडिओ बघा. ताई, तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला काही बोलायचं आता
त्यांचा कालचा दर्शन एवढा छान झालाय तर त्या एवढा आनंदित आहेत खूपच.
खूप म्हणजे खूप. मला अशी इच्छा होती माझी पांडुरंगाचं दर्शन करायची.
आणि त्यांच्या मुलाच आम्ही इथे पंढरपूरला आलोय, कारण आम्ही बोलत होतो का आम्ही जवळपासच जाऊया कुठेतरी, बचत गटाच्या लेडीज आहेत, कुठेतरी जवळपास जाऊया, नको पंढरपूरला.
एकाच होता पंढरपूरचा आणि
पण इकडे याई जबरदस्ती नाही, मला पंढरपूरलाच जायचंय.
खूप मस्त दर्शन झालं. खूप मस्त दर्शन झालं.
मग?
खूप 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 आनंद आहे, एवढा ढगा एवढा आनंद झालाय.
<laughs> आणि थकल्या. किती घंटे लागले तुम्हाला?
6 घंटे.
6 घंटे.
पण काहीच वाटला नाही असा थकल्यासारखा, नाही काही नाही.
काहीच नाही, नाही का? 6 घंटे गेले.
6 घंटे मस्त एकदम.
हे बघा मिसल पाव आली आहे, बघा इकडे बघा मिसल पाव आली आहे ना. बालदी सकटच आले होते, <laughs> बालदी सकटच आले, परत मागायलाच नको.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी.
सत्वाची सत्वाची गाय माझी रांगोळी गावाची.
भक्तांची भक्तांची ग ऐकला आवड हाय भक्तांची.
आता आम्ही जेजुरीला पोचलोय, 12 वाजलेत, जस्ट आताच पोचलोय आणि बसमधून उतरलोय ना. ताई बघा, सगळ्यांना बाहेर काढून काढून थकतात बिचाऱ्या, तर सगळ्यांना जमा करून करून थकतो आम्ही. <laughs> जाम टेन्शन असतो महिला मंडळाला घेऊन यायचा बोलला ना. आता समोरच आम्हाला असं झाड दिसलंय ना, तुम्हाला दाखवतो आणि तुमच्या तोंडाला पण पाणी सुटेल. इकडे बघा. हा बघा, केवढ्या चिंच, पूर्ण चिंचा एवढा आहे ना, पाला कमी दिसतो आणि चिंचा जास्त दिसतात. केवढ्या चिंचा आहेत बघा. अरे बापरे, तोंडाला पाणी सुटला. आता इकडे बघा, हे दोघा जणांना नाचल्याशिवाय वरती चढवला जाणार नाही आणि नाचले नाही तर 501 रुपया द्याल. अरे 5000, 5001 रुपया दोघांकडनं घ्यायचे जर नाचले नाही तर. हा का? हा ना, उचलून घ्यायची आता पाच पायऱ्या. चला. हा? ती बघ, सगळा नेला तरी चालेल बोलते. आखी उचलून नेली तरी चालेल खालून वरती बोललो. चला, आता आम्हाला कोण भेटलेत बघा, आमचे ताईचा मुलगा भेटलाय. हा बघा परेश आणि ही त्याची मिसेस, हा बाबू त्यांचा. आणि परेश, ताई कशी आहे?
ताई मजेत.
मजेत आहे. मग घरी कसं चाललाय?
सगळं मजेत एकदम घरी.
हा, मजेत आहेत ना?
सगळे मजेत आहेत घरी.
मग कधी येशील आमच्याकडे? अचानक भेट झाले. ताईचा मुलगा आहे आमचे, माझ्या मोठ्या बहिणीचा, आणि खूप हुशार पण आहे तो. त्याचा युट्यूब चॅनल आता ओपन करायचं आहे त्याला, नाही का परेश?
हो.
कशाबद्दल ओपन करायचं तुला?
Real estate.
हा, हा, मग आता ओपन केल्यावर मी लिंक टाकेनच त्याची.
रिअल इस्टेट.
तुम्ही सगळे सबस्क्राईब करून ठेवा त्याच्या चॅनलला. चला आता पहिला दर्शन. हा. पहिले नंदी दर्शन असतो.
पहिला नंदी दर्शन घेतला आम्ही. आहे ताईंच्या अंगात आलेत बघा. आता ताईंच्या अंगात आलेत. बघा, कुमुदला भाऊही उचलून घेतले आणि 5 पायऱ्यांच्याहून जास्त झालेत. चला चला पुढे चला. हा बस. बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि आम्ही अजून पायऱ्यांच्या इथंच आहेत. 5 मिनिटं इथं झालंच नाही अजून लाईन, म्हणजे याचा अर्थ पूर्ण वरती भरला आणि पूर्ण पॅक झाला आहे ना, गर्दी खूप आहे. बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि एवढा आमच्याकडे टाइम नाही आहे, कारण कसं आम्हाला आणि एवढी गर्दी आहे आणि ऑनलाईन पण दर्शनाला खूप गर्दी आहे. 4 तास तरी आम्हाला तर दर्शनाला लागतील म्हणून आम्ही निघतोय. बघा किती गर्दी आणि सगळे भरपूर जणांचे देव अभिषेकला आणलेले आहेत. सगळ्यांच्या हातात घरचे देवच दिसतात म्हणून बघा. काय सीमा, कसा वाटला? कशी काय? बापरे बाई लासले मग बघा खूप काहीच व्हिडिओ काढायला नाही भेटले, फोटोशूट नाही केला मी, कारण एवढ्या गर्दीमध्ये होतच नव्हतं. सगळे कंटाळले आणि निघाले लवकर.
अजिबात नाही.
बघा गर्दी.
नाही ना.
सगळी सगळी घेऊन जाईल म्हणून बघा असते असती उतरा. आता आम्ही नवी तिरुपती इथे आलोय, जेजुरीच्या इथे आलोय, आताच पोचलोय.
इकडे आता नवीन तिरुपतीला आले आणि खूप मस्त वाटतं एकदम. पाय खूप थकल्यात, चालवायचे वाटत नाही.
चालवायचं वाटत नाही. एवढी गर्दी तुम्ही तर बघितलाच असेल, केवढी गर्दी होती. बापरे, उतरायला ना चढायला चढत होती, माणसावर माणसं चढत होती.
माणसावर माणसा चालत होती.
नाही मग काय, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, आम्ही लाईनीला नव्हतो राहिलो. आता तिरुपतीला आलोय बघा, इथे पण भरपूर गर्दी आहे कारण सगळे जेजुरीला जाऊन का समोरच्या मोबाईल घेऊन मी लॉकर मधून आले आणि खास स्पेशल व्हिडिओसाठी. बघा, अरे आमचं इथे फोटोशूट चाललंय बघा, इथे फोटोशूट पण चालू आहे. खूप छान दर्शन झालं. छायाताई, तुम्हाला काय वाटलं?
खूप छान वाटतंय.
छान वाटतं ना?
पहिल्यांदा आले.
पहिल्यांदा झालं का? हा मग बरोबर, त्या पहिल्यांदा झाल्यात म्हणून त्यांना मस्त वाटलंय. हा ना. ना तुम्हाला काय वाटलं म्हणजे इथे येऊन, म्हणजे मनाला काय वाटलं?
प्रसन्न वाटलं एकदम.
प्रसन्न ना?
हो, असं वाटतं ना घरी जावंच नाही.
शांतता किती आहे <laughs> ना? शांतता किती आहे ना?
शांतता आहे, हो.
भरपूर शांतता आहे.
स्वच्छता पण आहे.
स्वच्छता पण किती सुंदर आहे. बापरे, एवढीशी पण घाण नाही आजूबाजूला.
आवडलं आम्हाला.
बघा दाखवते, काहीच नाही घाण, खूप छान आहे स्वच्छता. असं वाटतं इथे 2 मिनिटं बसावं मंदिराच्या बाजूला, पण तेवढा टाइम नाही, ऑलरेडी खूपच उशीर झालेला आहे म्हणून चला आता इथे व्लॉग बंद करते.
बसावं, हो. टाइम नाही, वेळ नाही आमच्याकडे.
बाय. आता आम्ही घरी निघतोय जायला. बाय. चला हे बाय करा, बाय करा.
टाटा.
चला बाय. पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल thanks. Subscribe करायला विसरू नका, शेअर करायला विसरू, कमेंट करायला विसरू नका. चला.